हे गायज, व्हॉट्सॲप, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे भरपूर मजा असाल.
कुणी मारतोय चौकार षटकार, कुणी पकडतोय कॅच. रोह्याच्या ह्या ग्राउंड वरती रंगली बघा ही मॅच. क्रिकेटचा हा खेळ खेळाया, क्रिकेटचा हा खेळ खेळाया आलेत सारे king.
So hey guys, what's up, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे भरपूर मजा असाल. थांबा एक मिनिट, चष्मा लावते पहिले मला, ऊन भरपूर आहे. सो बघू शकता जसं की आता पूर्ण मांडव वगैरे आपण बॅक साईडला आहेत. सो आज आज ना ॲक्च्युली पहिल्या दिवसापासून मी इथे आहे R T P L Roha taluka premier league season two आणि आज ब्लॉग करतो कारण आज सगळे नॉकआउट मॅचेस आहेत. सो कसा राहिला सफर आर टी पी एलचा? आपल्यासोबत राजू वाघमारे टीमचा कॅप्टन आहे. अकरा बारा बॉल अकरा करायचं होतं.
ए, हे नको घेऊ, चल. काय जाऊ दे, परत बनव.
नाही, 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 नाही.
नाही नाही
येत आहे. ठीक आहे, आर टी पी एलचा सफर
नाही नाही, परत बनव तू. डिलीट कर.
ये इकडे इकडे.
हा, पहिले डिलीट कर.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
सो रोहा तालुक्यामध्ये आल्याच्या नंतर एकदम बेस्ट आयोजन बघायला भेटला. सो आज सगळ्या नॉकआउट स्टेजच्या मॅचेस आहेत. मॅच कशा होतील आज?
आज सगळे नॉकआउट.
टाईट, एकदम टाईट मॅच. चला जाऊ पुढे, सगळेजण आहेत. ट्रॉफीज वगैरे कसं आयोजन कसं तुम्हाला दाखवतो, चला.
घेतली गेली आहे. खूप चांगली कामगिरी मात्र या ठिकाणी श्री ज्योतिर्देव प्रसन्न स्वराज ॲग्रो सदाशिव
काय बोलशील, कसं वाटलं आपला मॅची कशा आहेत, आयोजन कसं आहे? जोरात आवाज नाही.
नंबर, नियोजन एक नंबर.
कदम यांच्या संघाकडून गावागावात हीच आहे.
बोलशील राजू, आपल्या टुर्नामेंट बद्दल काय बोलशील?
कोण जिंकणार आज, कोण जिंकणार, उद्याच्या दिवसासाठी कोण पात्र होणार?
काहीतरी बोल.
आज नॉकआउट स्टेज आहे, बारा मधून सहा
पहली फुर्सत में निकल.
काय बाहेर झाले तुम्ही, तुम्ही बाहेर झाले टुर्नामेंटच्या, कसं वाटलं?
कोण राहणार, कोणते संघ मालक असणार, कोणते खेळाडू असणार, या सगळ्याची चर्चा रंगेल.
तिसरी मॅच आहे माझी.
कुठली टीम? छत्रपती वॉरियर्स.
उडवला हेलिकॉप्टर यावेळेला, परंतु पुन्हा तेच, यावेळेला मात्र फ्री हिट नाहीये, त्यामुळे खेळाडू होतील बाद.
अरे हा, तुम्ही दोन मॅच जिंकले ना नंतर, लास्टला एक मॅच हरले आणि मग नंतर जिंकले ना. ओके ओके, बेस्ट ऑफ लक तुला मॅच साठी.
Thank you, thank you, धन्यवाद.
मग बोलशील का आयोजनाबद्दल काहीतरी बोल थोडा.
एक एक नंबर आयोजन आहे आणि.
स्वतः आयोजक आहे तर एक नंबर. राजू, आयोजन टाईट आहे आपलं, एवढ्या भारी ट्रॉफी बघ, ट्रॉफी एक नंबर आहे. काय बोलशील ट्रॉफ्यांबद्दल?
अरे आयोजन म्हणजे काय, अरे ट्रॉफी आपली काय टाईटच असणार, रोहा तालुक्याची आहे ना.
आयोजन जाऊन दे, तू ट्रॉफ्यांबद्दल सांग, तू स्वतः आयोजक आहेस. एकदम टाईट.
मग
मग घ्यायचं स्वप्न होतं तुझा, तो अर्धा राहिला त्याचा.
तो अर्धर आहे नको टाकू काय.
आणि आज आपल्याला हेच दर्जेदार क्रिकेट पाहायचे.
नाही पण टीम तुझी चांगली होती, पण बॅट्समन बद्दल काय बोलशील तुझे सगळे बॅट्समन?
रोहा तालुका प्रीमियर लीग या स्पर्धेत विविध पारितोषिके देखील आहेत.
माझे सगळे बॅट्समन सगळे झोडी टाकणारेच होते बॅट्समन.
विजेत्या संघ मालकास मोटरसायकल बाईक श्री आप्पा मयेकर यांच्याकडून असणार आहे.
एक पण म्हणजे असा साधा असा सिंगल डबल खेळणार कोण नाही. आमचे सगळे छक्के मारणारेच होते, फक्त कोयता फिरव बस.
प्लेअर ऑफ the day साठीचे जे गॉगल्स आहेत साई डांगे यांच्या
काय विलास मामा सगळ्या स्पर्धा भाई, वन आहे, वन मॅन शो.
तुषार वाजंत्री यांच्याकडून मात्र सरपंच कोपर आणि रुद्रांश इलेव्हन बाले यांच्या माध्यमातून देखील आहे.
मामाचं नाव घ्यायला लागला कॉमेंट्री करताना एकदा.
त्याचबरोबर बेस्ट बॅट्समन साठीची बॅट शंतूने.
मामाची जाम मेहनत आहे.
असतं आणि अशा प्रकारे ज्या ज्या वेळेला खेळाडूची इत्थंभूत माहिती तुमच्यापर्यंत सादर होत असते ना, तेव्हा आपल्या सगळ्यांना सुद्धा ती सुखावणारी असते, आपल्या सर्वांना सुद्धा.
बस झाला आता कॉमेंट्री लय केली, आता अंपायर म्हणून उभा राहायला जाणार आहे. टोपी घेतले, राहू का अंपायर एक मॅच? मांडव सोडायला लागेल तुम्हाला.
आपण याच्यासाठीच तर सामने बघ.
कोण कुठल्या प्रकारचा खेळाडू आहे याही पेक्षा कोण कुठल्या विभागातून कशा पद्धतीची
सागर दादा आपला सागर दादा कालपासून बक्षीस लावून पैसे किती संपवले?
अजून एकदा पण एक कोणाला पैसे दिले नाही.
कामगिरी केलेला खेळाडू आहे ना ते मॅटर करतं.
हॅट्रिकलाच पैसे लावले, कोणी हॅट्रिक केली नाहीये.
आणि तेच तर आपण पाहत असतो.
त्याला माहिती आहे ज्याच्याकडनं होणार नाही त्यालाच
एखाद्या खेळाडूचा इत्थंभूत
नाही
पैसे लावतो.
प्रवास ऐकण्यासाठी
नाही, असं काय नाही भावा, असं काय
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
नाही, पैसे वाचवतो बरोबर.
आपलेही कान आसुसलेले असतात आणि चंदू सर नेहमीच तो डेटा तुमच्यापर्यंत
नाही नाही रे.
कालपासून किती बक्षीस लावलंय प्रत्येक बॅट्समनला बॅट्समनला बक्षीस वन साइड बक्षीस, फुल पैसा खर्च.
पोहोचवत असतात. गेल्या तीन चार वर्षामध्ये आपण पाहतोय गेले सलग या मैदानावरती गोलंदाजी, या अशा गोलंदाजीसाठी तो ओळखला जातो.
हो, सो बघू शकता आपल्यासोबत वैती सर आहेत, आपले ऑफिशियल मॅच रेफरी पहिल्या दिवसापासून विदाऊट कॉन्ट्रोवर्सी अंपायरिंग करतायत.
जयदेश आ हे परवडणार नाहीये. इथे स्ट्राईक रोटेट होते, दोन धावा मिळतात आणि एक छोटीशी चूक तुम्हाला फार मोठी अर्थातच चूक अर्थात ती महागडी ठरू
आणि त्यांच्यासोबत अजून दोन आहे, संदीप सर आणि दुसऱ्या बाजूला
पंकज आमरे.
शकते, हे बऱ्याच वेळेला या मैदानामध्ये दाखवून दिलेलं आहे.
आमरे सर आहेत. सो सर काय बोलाल, कशी आहे स्पर्धा आपली?
दोन धावाने धावसंख्येत बदल झालाय, छत्तीस धावा धावफलकावरती, अजूनही
खूप छान आहे इकडे स्पर्धा,
जोरात.
सोळा चेंडू येणं बाकी आहे.
खूप छान स्पर्धा आहे.
सामना जिंकण्यासाठी त्रेचाळीस धावांची गरज आहे.
सगळे प्लेयर वगैरे खूप चांगले आहेत.
आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं ना तर संकेत शिंदे वाट पाहतोय की समोर अर्थातच
प्रेक्षकांचा पण चांगला प्रतिसाद आहे आणि कमिटी खूप चांगली आहे.
म्हणजे असं इथे या स्पर्धेमध्ये तुम्हाला अंपायरिंग करताना काही प्रेशर किंवा म्हणजे असं खेळाडूंचा काही दबाव वगैरे?
अविनाश सागर कशा प्रकारे प्रत्युत्तर करणार आहे. पण गोलंदाजी आपण पाहतोय ना, मी नेहमी म्हणत असतो की आपण चंदू
अजिबात नाही, अजिबात सर्व सर्व
चांगलं आहे,
सरांचा एक
सर्व
ऑल ऑल गुड.
फार सुंदर शब्द आहे की दांडी गुल, तर त्या पद्धतीने मला म्हणावंसं वाटतं की अशा प्रकारची
सर्व सर्व प्लेयर चांगले आहेत, सर्व व्यवस्थित बोलतात, सर्वांना डिसिजन मान्य आहे.
आता मी एक मॅच जातो, मी टोपी घातली, मी पण एक मॅच करतो अंपायरिंग.
गोलंदाजी लागते त्या प्रकारचे शब्द ऐकण्यासाठी की खोलवर टप्प्याची गोलंदाजी, एकदम चेंडू स्टंपात.
Okay okay okay.
अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो।
सो आपल्यासोबत अपडेटर, बेस्ट अपडेटर रोहा तालुक्यामधला आकाश कडव आहे.
सबस्क्राईब पूर्ण झाले सबस्क्रायबर. येणाऱ्या आगामी कालावधीमध्ये एक लाखाचा पल्ला गाठायचा आहे आणि अर्थात उद्यापर्यंत जास्तीचे प्रयत्न असतील ड्रीम्स क्रिकेट डॉट इनचे.
माझा आवाज पोचतो का नाही माहित नाही, मी लय मोठ्याने बोलायचा प्रयत्न करतोय, सगळे तोंडाकडे बघतात माझ्या एक्झॅक्टली काय करतोय.
आणि आजच तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आकाश कडव आहे आपल्यासोबत. आज एक नाही तब्बल दोन टुर्नामेंटचे कंटिन्यू लाईव्ह करतो तो.
माझ्या मते रोहेकर जाता जाता ते गिफ्ट देऊन जातील ड्रीम्स क्रिकेटला.
बघूच थांबा तुम्हाला दाखवतो लाईव्ह म्हणजे अपडेट रे.
पुढचा बॉल खोलात टाकला होता, याही वेळेला ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न करण्यात आला.
इंस्टाग्रामवरती दोन टुर्नामेंट दोन टुर्नामेंटची एकसाथ अपडेट करतोय भाई.
एकेरी धाव सहजरित्या अर्जित करण्यात येत असताना पाहायला मिळाली.
एका टुर्नामेंटची करता करता एवढा कवाट येतो, मग तो दोन्ही टुर्नामेंट करतोय.
संघाच्या धावसंख्येमध्ये पडणारी एकेरी भर.
काय बोलशील आकाश कडव, किती प्रेशर आहे आज?
पहा ना, कालांतराने ज्या पद्धतीने संयमाने खेळाडू खेळतात दोन्ही बॅटर्स अगदी स्थिर स्थावर झाल्यानंतर मोठे फटके खेळण्याचा प्रयत्न त्यांचा आहे.
प्रेशर किती आहे त्याच्याकडे?
प्रत्येक षटकागणिक एक ते दोन चौकार ते शोधतात आणि ते चौकार देखील प्राप्त होत असताना पाहायला मिळाले.
एवढा प्रेशर आहे ना, तो इथं फोटो काढतोय, इथं बनवतोय, दुसऱ्या बाजूला ते त्यांचे फोटो आले तो बनवतोय.
बेचाळीसला दोन, बेचाळीस धावा धावफलकावरती, forty two runs on the board.
बाबा त्याच्या डोक्याला ताप आहे मोठा. चालेल चला, पण सांगतो तुम्हाला बेस्ट अपडेटर, तुमची टुर्नामेंट वगैरे काय असेल आणि तुम्हाला इंस्टाग्रामवरती त्याचा अपडेट वगैरे पाहिजे असतील, सो तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करू शकता.
दोन खेळाडू बाद झाले. चौथं षटक प्रगतीपथावरती असताना विकासला आपण पाहतोय पहिले दोन प्रमुख गोलंदाज आणि त्यांनी हे चारही षटक हातात असताना पाहायला मिळाले.
त्याचे सगळे डिटेल्स मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय, डिस्क्रिप्शनमधून तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करू शकता.
पहिल्या षटकामध्ये तेरा आल्या, दुसऱ्या षटकामध्ये नऊ, तिसऱ्या
ओके, अकॅडमी या संघाला जाऊया पुन्हा एकदा कॉमेंट्री बॉक्समध्ये सुरू असलेल्या.
सूचन किंवा करावंसे वाटलं त्या समालोचकांनी भेट दिली, आवर्जून सांगेल.
आता बघू शकता आपल्याबरोबर सिद्धू मोरे आहेत आणि आज सिद्धू मोरे टिक्का लावून आलेला आहे.
पाच धावा धावफलकावर झालेले आहेत.
इथे पळू नको, इथे इथे टिक्का लावून आलाय.
पहिली गोष्ट बद्दल
आज काय खरा नाही, काल टिक्का लावून आला
बघू आज टीका पावर काय
मनपूर्वक धन्यवाद.
पा त्या दिवशी
उपयोगी येते काय.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
पण खरं तर आता ऑरा असा सुरू झालेला आहे की मी चंदू सरांचा प्रचंड
टिक्क्याने पावर दिली. थांब पळू नको, पस्तीस रन मारले टिक्क्याने, आज टिक्का लावून आलायस, किती मारशील?
नाही बा, आता गेम आहे, गेम पुढे काय नाही
मोठा फॅन आहे. त्याच्यामुळे
गेम पुढे ना,
बोलू शकत आपण.
महाराष्ट्रातल्या कोणत्याही
टिक्का पॉवरफुल आहे तुझा.
बघू तरी टीमसाठी शंभर टक्के एफर्ट द्यायचा प्रयत्न करीन.
विभागामध्ये, मग तो विभाग मराठवाडा विभाग असो, सगळे फॅन आहेत.
पण नाही, पहिल्या मॅच मध्ये तेवीस, दुसऱ्या मॅच मध्ये लवकर आउट झालास ना, तिसऱ्या मॅच
चेंडू सीमारेषा पार, षटकार.
क्या बात आहे. इकडे फटका येताना जशास तसं प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न या ठिकाणी
मध्ये पस्तीस. आता ही निर्णायक आहे, काय करशील?
आता निर्णय बघू आपण काय होतंय, मॅचवर डिपेंड आहे, कशी सिच्युएशन आहे त्यानुसार खेळेन.
होताना पाहायला मिळतो. क्रिकेटमध्ये कोणतीही धावसंख्या संदीप सर सुरक्षित नसते आणि इकडे तेच दाखवण्याचा प्रयत्न स्वराज स्वराज डेवळे हे
पण आता टिक्का तर लावलाय, टिक्क्याबद्दल काय बोलशील?
<laughs> नको टीका.
अजून असं नाव आहे ज्यांनी
सीमारेषेच्या बाहेर दणदणीत षटकार.
वा वा, आता तू झाला टॉप सिक्स ला क्वालिफाय, आता आजीला हेल्प करतोय.
मला असं म्हणावं लागेल की हे
या या ॲब्सोल्युटली.
दोन्ही षटकार नवसंजीवनी देणारे
कसं वाटतं आता
He's my man, he's my
असणार आहेत
टॉप सिक्स मध्ये
man.
Chhatrapati वॉरियर संघासाठी.
qualify झाला तर?
Super excited, super excited.
Top six साठी.
Yes,
मग आता हे चेंज करून परत आयोजक बन.
या शुअर, थोड्या वेळानंतर.
रुको जरा, सबर करो.
सार्थक आपलं ऑफिशियल पेज हँडलर, कॅमेरामॅन आणि छान ग्राउंड आहे. हर्षल पण होता आज.
लक
कसं वाटलं हर्षल आजचा दिवस?
एक नंबर आणि चार आवाज बाहेरचे एकदाच रोह्यामध्ये ऐकायला मिळाले, खूप छान वाटला.
काय बोलशील टुर्नामेंटबद्दल? काल दोन दिवस तू होतास, आज पण आलास, आज एन्जॉय केली टुर्नामेंट. टुर्नामेंटबद्दल काय बोलशील?
लीग पद्धतीच्या मॅचेस होत्या तेव्हा थोडं कॉम्बिनेशन बसत नव्हता, पण आता कुठेतरी कॉम्बिनेशन बसल्यानंतर आपण जर रोहा तालुका प्रीमियर लीगचा विचार केला तर सगळ्या टफ फाईट मॅच होतात. मग लो स्कोरिंग होते किंवा हाय स्कोरिंग होते, मॅचेस सगळ्या चांगल्याच होतात आणि रोहा तालुका प्रीमियर लीग पूर्ण आता बहरताना बघायला मिळते.
ऑर्गनायझर्स बाबत काय बोलशील?
ऑर्गनायझर आणि सगळ्यांची मेहनत, हां नक्कीच समोर ऑर्गनायझर त्यांची मेहनत, तेजस नरे असेल, योगेश दादा असेल, राजू दादा, सगळ्यांचीच बोलायचं तेवढं कमी, शब्द अपुरे पडतील अशी मेहनत केली.
समोरच आहेत ऑर्गनायझर्स.
आणि तव जवळजवळ शब्द आपण बोलतो स्पर्धा ठेवणं सोपं आहे, पार पाडणं कठीण आहे. सात दिवस त्यांची मेहनत पाडतोय आणि उद्याचा दिवस आपण भाऊ यशस्वी होईल अशी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
नो डाऊट सगळेच बोलतात टुर्नामेंट खूप मस्त आहे. आज नॉकआउट मॅचेस झाल्या, सहा मॅचेस. उद्या पण सेमीफायनलमध्ये कोण जाईल, फायनलमध्ये कोण जाईल, बॉल आउट करायचा, बरंचसं काय काय. सो आजचा ब्लॉग चांगला झाला असा. आहेत आपल्यासोबत सगळे ऑर्गनायझर्स आहेत. अं, कसा होता आजचा दिवस?
फंटास्टिक.
आणि सुपर सिक्समध्ये गेल्यात, आजचा दिवस पण भारी होता. आणि उद्या
उद्या तर अजून भारी. होप सो फायनलला जाईल.
नवीन सिस्टीम आहे इथे. क्या बात आहे. होप सो फायनलमध्ये तेजस नरे कंपनी आपल्याला बघायला मिळेल. पण उद्या एक नवीन अ, संकल्पना आहे त्यांची की अ, चिठ्ठी नशिबाच्या जोरावरती जाण्यापेक्षा तुम्ही मेहनत करून जा, बॉल आउट आपल्याला बघायला मिळेल.
येस, मेहनत करून जा.
सो ते पण मी ब्लॉगमध्ये उद्या दाखवेल, त्याच्यामध्ये काही चिंता करू नका. आला ब्लॉग ब्लॉग चालू केला आणि अ, बारा बॉल अकरा धावांची गरज होती.
अँड.
ए हे नाही हा, चल.
आणि
कैमरामैन जल्दी फोकस करो.
सो हरकत नाही, मस्त होता आजचा दिवस, चांगला झाला. आणि ब्लॉग कसा वाटला? जास्त काय शूट करता आला नाही कारण पाहुणे वगैरे भरपूर होते. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया परत. फायनल डेचा ब्लॉग येईल, त्यामध्ये काही शंका नाही.
रुको जरा, सबर करो.
पण थांबा, त्याच्या पहिले अजून भरपूर जण आहेत. बंटी दादा इथे आणि सागर दादा आहे, अं, सगळेजण आहेत बघा आमचे.
म्हणजे मित्र टप एकटाच आहे मी आज सध्या.
अं, भैया सर पण आहेत. अर्थातच आमचे अंपायर कंटिन्यू होते ते स्टार्टिंगला, पण आता थोडा त्यांना रेस्ट दिला आहे.
आता उद्या पण आहे.
उद्या पण येते, फायनल डेला आहे. सो काय बोलणार तुम्ही टुर्नामेंटबाबत? संपूर्ण टुर्नामेंट कशी होती?
टुर्नामेंट फारच छान आहे. बाकी आमचे सागर सर सांगतात तुम्हाला काय होतं ते. सागर सर प्लीज बोला तुम्ही, कारण काय मला बोलायला खूप हे वाटतं.
नाही, काल ते चार वाजता काल काल ते चार
मला बोलायलाच येत नाही तर काय, मी हरलो तर नव्वद रन मारून हरलो तर बोलो काय बोलायचं.
नाही सर तुम्ही.
वाह, क्या सीन है।
वाह क्या सीन है।
तुमच्या दुःखामध्ये आम्ही सामील आहोत, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
पण आयोजन
ऍक्च्युली ते चार वाजता झोपल्यात काल.
आपलीच टीम वरती आलेली आहे, आपलीच टीम वरती आलेली आहे.
उस रात में दो बजे तक पिया.
पण गेले सहा दिवस जे मॅचेस झाल्या त्यामध्ये फक्त दोन मॅचेस सोडल्या तर प्रत्येक मॅच ही एकदम अटीतटीची झालेली आहे.
तर बाकी सगळ्या मॅच व्यवस्थित झाल्या.
हा, हाय व्होल्टेज एकदम. आणि आज तर सहाच्या सहा मॅच एकदम क्लासच झाल्या, कडकच झाल्या.
म्हणजे साधारण ती टोटल तीस मॅच झाल्या, तीस मॅच मध्ये अठ्ठावीस मॅच एक अटीतटी झाल्या, एकदम लास्ट मोमेंटवर चालल्या. पण दोन मॅच फक्त
आता दोन शब्द आमचे राजू
ठीक आहे. आज आज
वन साईड झाल्या.
राजू सर पण दोन, दोन- राजू सर दोन दोन शब्द सर.
राजू सर राजू सर राजू सर आपल्या सोबत आहेत. सर, आपल्या टुर्नामेंट बद्दल काय बोलाल?
टुर्नामेंट तर एकदा आत्तापर्यंत व्यवस्थित चालू आहे. आता उद्या शेवटचा दिवस आहे आणि अं, उद्या शेवटच्या दिवसात पब्लिक पण वाढेल खूप आणि अं, वेगवेगळ्या आता बऱ्याच फिफ्टी फिफ्ट्या बघायला भेटल्यात, बरोबर ना?
हा,
आता बिचारा प्रसाद प- अं, प्रशांत
अजून भेटाव्यात.
बामुगडे, प्रसाद बामुगडे.
प्रसाद बामुगडे प्रसाद बामुगडेने फिफ्टी मारली, पण त्यालाच अं, तोडीला त्याच्याच टीममधल्या अं, दुसऱ्याने एकदम सुरेख खेळ फलंदाजी करून
दुसऱ्याने एक हा टाईट बॅटिंग केली नंतर. पण जशी तुम्ही आर टी पी एल आणली, म्हणजे रोहा तालुका प्रीमियर लीग आणली, तर प्र- पहिला सीझन झाला, पण दुसऱ्या सीझनला लोकांचा किती प्रतिसाद आहे का, म्हणजे असे लोक किती सपोर्ट करतात?
भरपूर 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 प्रद- भरपूर प्रतिसाद आहे आणि अ, खेळाडूंचा पण तेवढाच प्रतिसाद आहे आणि तुमच्यासारख्या कॉमेंट्री बोला, पंच बोला, भैया भातीकडे बोला, सगळ्यांचा एकदम म्हणजे कोण आपल्याला कुठली गोष्ट बोललो की समोरून पुढून होकार येतो,
सपोर्ट.
आणि परत हे आणि टीम्स अकरा टीम्स वेटिंगला आहेत.
सपोर्ट. ह्यावेळी तर टीम्स म्हणजे अकरा टीम वेटिंगला होते स्पॉन्सर.
स्पॉन्सर्स
हा, म्हणजे आता समजा आपल्या या किती टीमा झाल्या?
चोवीस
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 चोवीस वेटिंगच्या होत्या.
टीमा, चोवीस प्लस अकरा वेटिंगच्या होत्या. नेक्स्ट इयर I think बत्तीस व्हायला पाहिजेत.
नाही, बत्तीस आपण का नाही करत, कारण की टीम बॅलन्स व्हायला पाहिजे.
नाही करणार.
आपला रोहा तालुका मर्यादित आहे, त्यामुळे टीम सगळ्या बॅलन्स होण्यासाठी आपण फक्त चोवीस तर मग ते प्लेअर
हा, म्हणजे तसं हे करायला पाहिजे, बरोबर. नाही तर मग जास्त टीम गेलं तर एखादी टीम हेवी होईल मग.
प्रेक्षकांना पण बघण्याचा आनंद हा
सगळे होतो,
हा, म्हणजे ते खूपच जास्त
मजा वाटली पाहिजे ना.
अति नको. हा हा असं.
हेवी शेड्यूल पण होईल. हरकत नाही. आजचा दिवस भरपूर छान झाला.
आणि असंच तुम्हाला अपडेट पण आमचे आकाश या आकाश
आणि येस, आकाश कडव ये इकडे, ये भाई. नाही, त्याचा मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकलंय, डिस्क्रिप्शन मध्ये त्याच्याबद्दल सगळी माहिती आहे.
हा व्यक्ती आहे ना, ह्या व्यक्तीमुळं अजून ग्लॅमर आलाय टुर्नामेंटला.
खरं तर हा टुर्नामेंटला, खरं टुर्नामेंटला ग्लॅमर कुठे भेटलं म्हणजे इंस्टाग्रामवर ना.
फक्त माझे फोटो घेत नाही.
इंस्टाग्रामवर तुम्हाला कोणी तीन सिक्स मारले, चौके मारले, विकेट घेतला, काय घेतलं, दहा बॉल बारा कोणी मारले, पंधरा कोणी मारले, सगळी सगळी इन्फॉर्मेशन तो देतो. अं, फक्त कॅमेऱ्यामध्ये फोटो काढण्यापुरता मर्यादित नाही, पण ती माहिती पण तुम्हाला इंस्टाग्रामवरती पोहोचवतो आकाश कडव. त्याचे मी सगळे डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. सो तुम्हाला तुमच्या टुर्नामेंटला त्याला इन्व्हाइट असेल तर त्याला पण कॉल करा, नो डाऊट, आणि त्याची देखील बुकिंग करून ठेवा. पण आजचा दिवस खूप छान झाला, यामध्ये काही शंका नाही आहे. भेटू उद्या फायनल डेला. तोपर्यंत असाच माझ्या ब्लॉगला लाईक करत राहा, बघत राहा, शेअर करत राहा, सबस्क्राईब करत राहा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
कुणी मारतोय चौकार षटकार, कुणी पकडतोय कॅच. रोह्याच्या ह्या ग्राउंड वरती रंगली बघा ही मॅच. क्रिकेटचा हा खेळ खेळाया, क्रिकेटचा हा खेळ खेळाया आलेत सारे king. Roha premier league, Roha premier league.